श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळातर्फे गणेश जयंतीचा सोहळा मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय अशा वातावरणात साजरा करण्यात आला.
गणेश जयंतीनिमित्त बाळीवेस येथील मंदिरात श्रींची नित्यपूजा करण्यात आली. त्यानंतर गणेश जयंतीनिमित्त तयार करण्यात आलेल्या नूतन 11 किलो चांदीच्या मूर्तीची मल्लिकार्जुन मंदिर इथं पूजा करून मिरवणूक काढण्यात आली. मल्लिकार्जुन मंदिर, हिर्याबूवाडा, कुंभारवाडा, कालिका माता मंदिर, मसरे गल्ली, होटगी मठ, बाळीवेस मार्गे ही मिरवणूक मंदिरात आल्यानंतर गिरीस्वामी आणि सिद्धूस्वामी यांच्या पौरोहित्याखाली गणेश याग करण्यात आला. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यानंतर उत्सवाध्यक्ष गुरुशांत मोकाशी आणि गोदावरी मोकाशी यांच्या हस्ते श्रींची महापूजा करण्यात आली. यावेळी कसबा गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोमनाथ भोगडे, आमदार विजयकुमार देशमुख, उपाध्यक्ष प्रकाश वाले, सचिव मल्लीनाथ खुणे, सहसचिव शिवशंकर कोळकूर, खजिनदार केदार मेंगाणे, विश्वस्त मल्लीनाथ मसरे, रामचंद्र जोशी, सुधीर थोबडे, शिवानंद बुगडे, संजय दर्गो पाटील, बिपिन धुम्मा, चिदानंद मुस्तारे, कैलास मेंगाणे, मल्लीनाथ दर्गो पाटील, नागेश भोगडे, प्रमोद मोकाशी, गिरीराज भोगडे, बसवराज दर्गो पाटील आदींची उपस्थिती होती.